नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे हे प्रश्न आहेत, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला डेली पीडीएफ या ठिकाणी मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube channel देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोजच्या दररोज तुम्हाला पोलीस भरतीविषयक महत्त्वाचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणते संमिश्र तांब्याचे संमिश्र नाही? पहा, तांब्याचं संमिश्रण असणारं कोणतं आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर स्टेनलेस स्टील हे जे आहे हे तांब्याचं संमिश्रण आहे. यामध्ये पितळ आहे, ब्रॉन्झ आहे आणि जर्मन सिल्वर आहे, पण स्टेनलेस स्टील येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, ॲनाटॉमी म्हणजे काय? मित्रांनो, हा जो शब्द आहे पहा ॲनाटॉमी हा भरपूर वेळा विचारण्यात आलेला महत्त्वाचा शब्द आहे. तर ॲनाटॉमी म्हणजे काय असतं? तर ॲनाटॉमी म्हणजे सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारं शास्त्र, त्याला म्हटलं जातं पहा ॲनाटॉमी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, अल्झायमर हा कोणत्या अवयवाशी संबंधित असणारा विकार आहे? अल्झायमर हा जो आजार आहे कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला एक वेळा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसच्या परत एक वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर अल्झायमर हा जो आहे हा मेंदूशी संबंधित असणारा आजार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? मानवी शरीरामध्ये ज्या काही महत्त्वाच्या ग्रंथी आहेत त्यापैकी सर्वात मोठी असणारी ग्रंथी. तर हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती आणि शिक्षक भरतीला सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला होता. तर पहा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी तिला म्हटलं जातं यकृत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, वसंतराव नाईक समितीने डॅश या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिलं आहे. पहा, वसंतराव नाईक समिती, वसंतराव नाईक समिती कशाशी संबंधित होती असा देखील आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर यांनी पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वाधिक जास्त जे महत्त्व आहे किंवा प्राधान्य आहे तर ते जिल्हा परिषदला दिलेलं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टानुसार कोणती भाषा भारतीय भाषा नाही? पहा, भारतीय भाषा ज्या काही आठवं परिशिष्ट आहे त्यामध्ये भाषा नमूद केलेल्या आहेत, तर त्यापैकी कोणती भाषा ऑप्शनमध्ये अशी आहे की ती भारतीय भाषा नाही असं म्हटलं जातं. तर यामध्ये पहा मित्रांनो, इंग्रजी भाषा जी आहे ही भारताची भाषा नाही. यामध्ये बंगाली आहे, काश्मीरी आहे आणि उर्दू आहे, या तीन भाषा भारतीय भाषा आहेत, पण इंग्रजी भाषा येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, अहिल्यादेवी योजनेचे खालीलपैकी मूळ उद्दिष्ट काय आहे? अहिल्याबाई योजना ही जी आहे ही एक महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेवरती सरकार चांगल्या पद्धतीने काम देखील करत आहे. तर या योजनेचं मुख्य काम काय आहे किंवा सॉरी मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर पर्याय क्रमांक चार, पाचवी ते दहावीच्या मुलींना बाहेरगावी शाळेत जाताना बस प्रवास जो आहे हा पूर्णपणे मोफत दिला जातो. ही जी आहे ही आहे पहा अहिल्यादेवी योजना. त्यामध्ये शैक्षणिक जे काही मुली आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची आहे. पाचवी ते दहावीच्या मुली ज्या असणार आहेत एका गावावरून दुसऱ्या गावी शाळेत जातात तर त्यांना बसची सुविधा ही मोफत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? देवदासी प्रथा याविरुद्ध कोणी परिषद भरवली होती मुंबई प्रांतामध्ये? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, धोंडो केशव कर्वे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध मुंबई या ठिकाणी किंवा मुंबई प्रांतामध्ये परिषद भरवलेली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, भाववाढीच्या म्हणजेच तेजीच्या काळामध्ये खालीलपैकी कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? कशाच्या? भाववाढीच्या काळामध्ये, किंवा कधी कधी आपल्याला भाववाढ शब्द दिला जात नाही, तेजीच्या काळामध्ये असा दिला जातो. तर त्या ठिकाणी मित्रांनो सार्वजनिक कर्जामध्ये वाढ करण्यात येते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, सार्वजनिक कर्जामध्ये वाढ केली जाते आणि हे जे धोरण आहे हे तेजीच्या काळामध्ये वापरण्यात येतं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, करडी क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? मित्रांनो जेवढ्या काही महत्त्वाच्या क्रांती झालेल्या आहेत तर त्या क्रांती आणि संबंधित असणारं पीक किंवा उत्पादन यावर आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर करडी क्रांती जी आहे ही करडी क्रांती खत उत्पादनाशी संबंधित येते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या महिला न्यायाधीश ठरलेल्या आहेत? मराठी न्यायाधीश, लक्षात ठेवा, मराठी हा शब्द या ठिकाणी इम्पॉर्टंट असणारा शब्द आहे. तर खालीलपैकी अशी कोणती महिला आहे की जी न्यूयॉर्कमध्ये पहिली महिला मराठी न्यायाधीश ठरलेली आहे? तर त्या आहेत मित्रांनो पर्याय क्रमांक एक दीपा आंबेकर. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बारा आहे, सन दोन हजार तेवीसचा एकोणसत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान कोणत्या चित्रपटास मिळालेला आहे? पहा, कितवा दोन हजार तेवीसला जो झाला तो कितवा होता? एकोणसत्तरावा होता. तर एकोणसत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा झा-, झाला, त्यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, एकदा काय झालं हा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता, मराठी चित्रपट. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, रस्त्याच्या देखभालीकरिता केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार वीस रोजी कोणते मोबाईल ॲप सुरू केलेले आहे? पहा, या ठिकाणी मोबाईल ॲपवरती आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कधी केला आहे? ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये. कशासाठी? तर रस्त्याची देखभाल करण्याकरिता. कोणी केला आहे? तर केंद्र सरकारने. तर ते मोबाईल ॲप आहे पहा हरितपाथ या नावाचं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, मालगुडी डेजचे लेखक मित्रांनो हे एक प्रसिद्ध पुस्तक आहे आणि यावरती एक सिरीज सुद्धा सुरू होती पहा मालगुडी डेज नावाने. तर याचे लेखक कोण आहेत? तर आर के नारायण हे त्याचे लेखक आहेत. आणि अशाच पद्धतीचे जे काही महत्त्वाचे पुस्तकं असतात आणि त्यांचे जे काही लेखक असतात तर त्यावरही आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपण दोनशे पुस्तकं आणि त्यांची लेखक एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, उज्ज्वला योजना खालीलपैकी कशाशी निगडित आहे? उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवायचे, उज्ज्वला योजना जी आहे ही महिला व मुलींचे, लक्षात ठेवा, महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे या बाबतीमध्ये संबंधित आहे उज्ज्वला योजना. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे पहा, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, परीक्षेला जाणाऱ्या किंवा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असलेले एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? एक्झाम वॉरियर, लक्षात ठेवा हा प्रश्न महत्त्वाचा आहे. एक्झाम वॉरियर यावरती प्रश्न आपल्याला विचारला होता. जी तलाठी भरती झाली दोन हजार तेवीस मध्ये, दोन हजार तेवीस ची तलाठी भरती सोबत वनरक्षक भरती झाली दोन हजार तेवीस मध्ये, या दोन्ही परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, नरेंद्र मोदी, पी एम नरेंद्र मोदी हे जे आहेत यांचं पुस्तक आहे एक्झाम वॉरियर. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे? वैमानिकचा शब्द लक्षात ठेवा, वैमानिक म्हणजे काय तर पायलट, लक्षात ठेवा हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे कारण या ठिकाणी शुद्ध मराठी शब्द आहे, काही काही लोकांना अजूनही कन्फ्यूज होतं, वैमानिक म्हणजे पायलट. तर खालीलपैकी कोणती महिला कशातील नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरली आहे? तर ती आहे पहा शुभांगी स्वरूप. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अठरा आहे, संयोग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? संयोग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, तर संयोगला विरुद्धार्थी शब्द येतो पहा वियोग. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीचे आपल्याला समानार्थी दोनशे शब्द आणि विरुद्धार्थी दोनशे शब्द जर पाहायचे असतील तर त्यांच्याही व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते देखील व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपल्याला परीक्षेत विचारलेले महत्त्वाचे शब्द त्या ठिकाणी पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारताची पहिली क्लोन, लक्षात ठेवा क्लोन देसी गीर गाईचं नाव काय आहे? यावर प्रश्न विचारला जातो की जगामध्ये सर्वात पहिल्यांदा क्लोन काय केलं होतं, तर एक मेंढी केली होती. पहा मेंढी जी आहे ती क्लोन केली होती, या तिचं नाव होतं पहा डॉली. पण या ठिकाणी काय प्रश्न विचारला आहे की भारतातील पहिली क्लोन केलेली जी देसी गीर गाय आहे त्या गायीचं नाव आपल्याला विचारलं आहे, तर ती गाय आहे पहा मित्रांनो गंगा या नावाची. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, रुद्रांश पाटील हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पहा रुद्राक्ष पाटील हा जो खेळाडू आहे कोणत्या खेळाशी निगडीत असणारा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर एअर रायफल शूटिंग खेळाशी संबंधित आहे पहा रुद्राक्ष पाटील. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, श्रवण बेळगोळ हे तीर्थस्थान कोणत्या पर्वतामध्ये स्थित आहे? श्रवण बेळगोळ हे तीर्थस्थान जे आहे हे कोणत्या पर्वतामध्ये आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर विंध्यगिरी जे पर्वत आहे, कोणतं पर्वत आहे पहा विंध्यगिरी पर्वत, तर या पर्वतामध्ये स्थित आहे श्रवण बेळगोळ. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी महिला बॉक्सिंग खेळाडू कोण आहे? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न जवळपास आपल्याला आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न जो आहे हा थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. कधी कधी फक्त आपल्याला प्रश्न विचारला जातो की भारताची सुपरमॉम म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर या ठिकाणी आपल्याला बॉक्सिंग सुद्धा दिला आहे, तर बॉक्सिंग आणि सुपरमॉम हे जर दोन शब्द आले तर लक्षात ठेवायचे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर मेरी कोम. मेरी कोम यांना भारताची सुपर मॉम म्हणून ओळखलं जातं आणि त्या बॉक्सिंग या खेळाशी निगडीत आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, नाथ संप्रदायातील कानिफनाथांची मढी या ठिकाणची जी समाधी आहे ही कोणत्या तालुक्यामध्ये येते? पहा नाथ संप्रदायातील जे कानिफनाथ आहेत त्यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? मढी या ठिकाणी. पर ती कोणत्या तालुक्यात आहे? तर ती आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक एक, तर पाथर्डी तालुका आहे. जर आपल्याला जिल्हा विचारला तर जिल्हा त्याचा आहे पहा अहमदनगर, पण लक्षात ठेवा आत्ताच अहमदनगरचं नूतनीकरण म्हणजे त्याचं नाव चेंज झालेलं आहे आणि अहिल्यादेवी नगर ठेवण्यात आलेलं आहे, अहिल्यादेवी नगर असं ठेवण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा जर ऑप्शनमध्ये अहमदनगर असेल तर ठीक आहे, अहिल्यादेवी नगर असेल तर हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, सुरजागड लोहखान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? सुरजागड लोहखान ही जी आहे मित्रांनो ही गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाच पंचवीसावा आहे, उल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? या ठिकाणी आपल्याला एक पुरस्कार दिलेला आहे आणि तो कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जो उल्फ पुरस्कार आहे तर हा येतो पहा रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्रीच्या संबंधातला हा एक पुरस्कार आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला देखील जॉईन करा. म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.